नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti agro Machinery चॅनेलवरती आणि Trimurti agro Machinery Satara showroom मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपले कस्टमर आलेत आठ आठणीवरून, कर्नाटक मधून आपलं Brush Cutter नेण्यासाठी कस्टमर आलेत. तर आपण त्यांचं आधी नाव वगैरे विचारूया ते आणि त्यांनी कुठं व्हिडिओ बघितलेला आपलं आणि त्यांना आपली सर्व्हिस वगैरे कशी वाटली हे थोडक्यात त्यांच्यासोबत आपण बोलूयात. तर साहेब, तुमचं नाव आणि गाव पत्ता सांगा आपल्याला.
माझं नाव अमरदीप हजारे. मी आलो आत्मीवरून, आत्मी बेळगाव. मी तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तसं मी पहिले बघणारच होतो, घेणारच होतो यामध्ये, पण बघून जरा जास्त चांगलं वाटल्यामुळं मी आत्मीवरून फक्त घेण्यासाठी मोटरसायकलवरून मी इथे आलेलो आहे.
हा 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 किती किलोमीटर असेल तुमचं इथून?
आत्तीवरून तकरीबन दीडशे एकशे पन्नासच्या किलोमीटरच्या वर आहे.
एकशे पन्नास किलोमीटर पेक्षा जास्त आपलं अंतर आहे, तरी तिथून टू व्हीलर वरती दोघ जण आपल्या Brush Cutter नेण्यासाठी आलेले आहेत. तर आपण ओरिजिनल किसान क्राफ्टचा पाचशे पंचावन्न म्हणून मॉडेल आपण त्यांना दिलेला आहे. तर त्यांनी आपलं सगळं स्पेअर बघितलं किंवा आपलं मटेरियल कसं आपलं मटेरियल आहे, क्वालिटी वगैरे ते सगळं आपलं चेक केलंय त्यांनी. तर आपली क्वालिटी तुम्हाला चांगली वाटली का?
क्वालिटीमध्ये खूप छान आहे तशी बघण्यात.
हा
तसं ऑनलाईन पण भेटतं, पण ऑनलाईनमध्ये नॉर्मली आहे. आणि तसं मी सतरा वर्षी वापरलेली आहे मशीन आर्मीमध्ये, त्यामुळे त्याची खूप आहे.
हा बरोबर. हा, म्हणजे त्यांच्याकडे आधी मशीन सुद्धा आहेत आणि त्यांनी ऑनलाईन सुद्धा सगळीकडे चेक केलं होतं, पण ऑनलाईन सुद्धा सगळ्यापेक्षा आपले त्यांना क्वालिटी चांगली वाटली, त्यामुळे एवढ्या लांबून ते Brush Cutter आपल्याकडे नेण्यासाठी आलेले आहेत. तर आपलं स्पेअर पार्ट पण तुम्ही बघितलं, सगळं स्पेअर आपल्याकडे आहे किंवा सर्व्हिस तुम्हाला मिस्त्रींनी वगैरे सगळी माहिती व्यवस्थित दिली का तुम्हाला सगळी?
सगळी माहिती वगैरे व्यवस्थित दिलेली आहे, सर्व्हिस वगैरे ठीक आहे.
हा, ठीक आहे.
त्याचं बघण्यात ओव्हरऑल व्यवस्थित आहे.
हा ठीक आहे, म्हणजे त्यांनी सगळे चेक करूनच मशीन आपल्याकडे घेतलेलं आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर Brush Cutter कोणाला घ्यायचा असेल किंवा काही त्याबद्दल माहिती हवी असेल तर आपल्या खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. आपला मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंचेचाळीस तेवीस सदतीस सदतीस आणि दुसरा मोबाईल नंबर आहे आपला अठ्ठ्याण्णव वीस दहा झिरो आठ झिरो आठ. या दोन्ही नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून याची माहिती घेऊ शकताय. आपली ऑफर, आपण ऑफर तर कमी किंमत लावलेली असतेच, पण त्याच बरोबर आपण मटेरियल सुद्धा भरपूर दिलेलं असतंय आणि क्वालिटीचं मटेरियल दिलेलं असतंय. असं नाही की बाबा ऑफर लावायची, मटेरियल भरपूर द्यायचं आणि क्वालिटी खराब द्यायची, असं आपलं नसतंय. त्यामुळे तुम्हाला बिनधास्त तुम्ही मशीन घेऊन जाऊ शकताय किंवा तुम्ही जरी आम्हाला मागवलं लांबून समजा तुम्ही घेत असाल तर एवढ्या लांब येण्यापेक्षा जर तुम्ही मागवलं तरी आपण ट्रान्सपोर्ट वगैरे आपण पाठवू शकतो. तर धन्यवाद साहेब, आमच्याकडे विश्वास ठेवून आपल्याबरोबर घेतल्याबद्दल आणि धन्यवाद.